स्वर्गीय राजाभाऊ पुंडलिक तुंगार यांच्या पुण्यस्मरणानिमित्त रक्तदान व मोफत आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व जिल्हा परिषद सदस्य स्वर्गीय राजाभाऊ पुंडलिक तुंगार यांच्या पुण्यस्मरणानिमित्त शिंदे येथील श्री हनुमान मंदिर परिसरात भव्य रक्तदान व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या सामाजिक उपक्रमास ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिराचे आयोजन संजय तुंगार, संस्थापक चेअरमन गणेश जाधव, उपाध्यक्ष कैलास जाधव, जनसंपर्क संचालक हेमंत तुंगार, संपत वाळुंज व संदीप झालटे, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. स्वर्गीय राजाभाऊ तुंगार ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित शिंदे यांच्या सहकार्याने आणि शिवसेना परिवाराच्या वतीने या उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली. या शिबिरात शेकडो ग्रामस्थांनी सहभाग घेत रक्तदान केले, तसेच मोफत आरोग्य तपासणी करून घेतली. परिसरातील नागरिकांमध्ये आरोग्यविषयी जनजागृती होण्याच्या दृष्टीने हाच उपक्रम आदर्श ठरला. यावेळी मंचावर शिवसेना संपर्क प्रमुख विजय करजकर, तहसीलदार राजश्री आहेरराव, बाजार समिती संचालक जगन्नाथ कटाळे व सविता तुंगार, उपसरपंच तानाजी जाधव, माजी सरपंच माधुरी तुंगार, तसेच बाळासाहेब जाधव, बाळासाहेब तुंगार, अशोक बोराडे, संजय तुंगार, शिवाजी मते, सोसायटी चेअरमन, पळसेचे माजी सरपंच नवनाथ गायधनी, रीना मते, कविता तुंगार, मंगल तुंगार, सुधाकर नवसे, प्रकाश तुंगार, किरण नरोडे, राहुल तुंगार, प्रमोद सांगळे, किरण मते, खंडेराव गायधनी, मधुकर पगार, प्रभाकर तुंगार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजकांच्या वतीने सर्व रक्तदात्यांचे आणि आरोग्य तपासणी करण्यात आलेल्या नागरिकांचे आभार मानण्यात आले. समाजहितासाठी स्वर्गीय राजाभाऊ तुंगार यांची सेवा व कार्य पुढील पिढीपर्यंत पोहोचावे हाच या उपक्रमामागचा उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले.
तुंगारांचं तेवीसवं पुण्यस्मरण सालाबादप्रमाणे याही वर्षी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वेगवेगळे आरोग्य तपासण्या तसेच चष्मा, मोफत डोळे तपासणी वगैरे हे सर्व शिबिरं सालाबादप्रमाणे संजय तुंगार तसेच त्या संपूर्ण पंचक्रोशीतील राजाभाऊ तुंगारांवर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी सालाबादप्रमाणे हे पुण्यस्मरण साजरं करते. मी निश्चितच सांगेल की या भागाच्या विकासामध्ये मोलाचं योगदान देणारा एक नेतृत्व आणि त्यांचं हे तेवीस तेवीसावं पुण्यस्मरण या ठिकाणी होतोय. निश्चितच त्यांची प्रेरणा घेऊन हे सर्व मंडळ यानंतरही त्यांचं अविरत काम पुढे चालू ठेवल अशा सदिच्छा मी त्यांना या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. त्याचबरोबर राजाभाऊंना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली पण तेविसावी अर्पण करतो.
आज त्यांचा तेविसावा पुण्यस्मरण दिन आहे. तो सालाबादाप्रमाणे गेले तेवीस वर्ष याच पद्धतीने साजरा होतोय. रक्तदान शिबिर आहे, सी बी सी रक्तपूर्ण तपासणी आहे, डोळ्याची तपासणी आहे, तसेच बी पी, शुगर या सगळ्या गोष्टी तपासणी सालाबादाप्रमाणे ह्या वर्षी देखील केले जात आहे. खरं तर मन खूप भरून आलंय की तेवीस वर्ष हा परिसर त्या व्यक्तीला विसरला नाही, म्हणजेच ते नेतृत्व जे आहे ते किती मोठं असेल आणि ते किती छान असेल. माझं दुर्दैव की मला त्याच्यासोबत राह सोबत मला मिळाली नाही किंवा मला भेटणं देखील आलं नाही, याचं मला खूप वाईट वाटतंय. मग आज राजाभाऊंना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
नाशिक तालुक्यातील उमदं नेतृत्व स्वर्गीय राजाभाऊ तुंगार यांचा तेविसावा पुण्यस्मरण. आम्ही पंधरा ते वीस वर्ष सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात बरोबर काम केलेलं आहे. राजाभाऊ यांनी या परिसरातील, तालुक्यातील असंख्य गावांमध्ये जी समाजसेवा केली, ते समाजसेवाच आज त्यांच्या रूपानं या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं निमित्तानं सिंधुताई विखे पाटील हॉस्पिटल यांच्या सहकार्याने स्वर्गीय राजाभाऊ तुंगार ग्रामीण बिगर शेती पतसंस्था व या गावच्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं हे शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याला लोकांनी भरभरून पाठिंबा दिलेला आहे. मी या शिंदे गावाच्या वतीनं राजाभाऊ तुंगार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आज या ठिकाणी स्वर्गीय राजाभाऊ तुंगार यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने स्वर्गीय राजाभाऊ तुंगार पतसंस्था, त्याचबरोबर शिवसेना शाखा शिंदे व सर्व ग्रामस्थ मंडळी यांच्या वतीने हा रक्तदान शिबिर व सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. आणि तेवीस वर्षापासून गेली बावीस वर्ष आम्ही हा उपक्रम या ठिकाणी राबवतो. रक्तदानाच्या निमित्तानं गोरगरीब जनतेला जे अडचणी येतात आणि वेळेवर रक्त भेटत नाही, त्यासाठी हे रक्तदानाचं शिबिर दरवर्षी आम्ही या ठिकाणी आयोजित करतो. त्याचबरोबर गोरगरीब जनतेसाठी जे बिन आरोग्यामध्ये काही खर्च करू शकत नाही हॉस्पिटलमध्ये, पण या ठिकाणी चेकिंग करून त्यांचं ऑपरेशन वगैरे डोळ्याचे असो, इतर आजारांचे असो, ते आम्ही मोफत करतो. आणि त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे नेते, उपनेते आदरणीय विजयजी विजयजी आप्पा करंजकर, त्याचबरोबर शिवसेना नेत्या मा माननीय तहसीलदार, माजी तहसीलदार मॅडम ऐरा मॅडम, त्याचबरोबर सोसायटीचे चेअरमन माजी उपसरपंच, विद्यमान उपसरपंच तानाजी भाऊ मोतीराम अण्णा जाधव, आमचे संस्थेचे माजी चेअरमन हेमंत शेठ तुंगार, सुधाकर नवशे, माजी सरपंच बाळासाहेब जाधव असे म- नवशे सर हे सर्व अन्य संपतराव वाळून काय जनसंपर्क सं- संचालक कैलास जाधव हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे आणि यांच्या मदतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही राबवला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि चांगला प्रतिसाद असेल सर्व गावकरी पंचक्रोशांनी या ठिकाणी दिला. त्याचबरोबर मार्केट कमिटी आमचे संचालक जगन्नाथ कटाळे तेही या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांचं मी या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल आभार मानतो आणि भाऊंना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.